एका शापामुळे झुकले वाराणसीमधील हे मंदिर. कसला शाप, कुणी दिला, का दिला आणि कोणतं मंदिर? चला जाणून घेऊया या मंदिराची कथा. वाराणसीतील ratneshwar mahadev mandir, याला मातृऋण महादेव, वाराणसीचे झुकलेले मंदिर किंवा काशी करवत असंही म्हणतात. असं म्हटलं जातं की हे मंदिर एकोणीसाव्या शतकाच्या मध्यात बांधलं गेलं. एका लोककथेनुसार हे मंदिर राजा मानसिंगाच्या एका सेवकाने त्यांची आई रत्नाबाई यांच्यासाठी बांधलं होतं. मंदिर बांधल्यानंतर हे मंदिर आईला दाखवायला तो घेऊन गेला. तेव्हा मोठ्या अभिमानाने सगळ्यांच्या समक्ष आईला म्हणाला की आई, तुझ्यासाठी मी हे मंदिर बांधलं आहे, यासोबतच मी तुझ्या दुधाची किंमत सुद्धा चुकवली आहे. पण असं म्हणतात की आई रत्नाबाईंची पहिली नजर मंदिराच्या ज्या भागावर पडली तिथं ते मंदिर काहीसं झुकलं गेलं. त्यानंतर रत्नाबाईंनी आपल्या मुलाला उत्तर दिलं की तू हे मंदिर चुकीच्या विचाराने बांधलं आहे. कोणालाही कोणत्याही जन्मात आईच्या दुधाची किंमत चुकवता येत नाही. यानंतर संतापून रत्नाबाईंनी शाप दिला की या मंदिरात कोणीही पूजा करू शकणार नाही. या मंदिराच्या गर्भगृहात वर्षातील बहुतेक काळ गंगा नदी वास करेल, त्यामुळेच कोणीही या मंदिरात जाऊ शकत नाही. या मंदिराबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी लोकमत भक्ती चॅनलला फॉलो करा.